नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुणे शहर, जिल्हा आणि पिंपरीतल्या एकवीस विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातले जे मोठे मतदारसंघ आहेत, मोठे या अर्थानं की ज्या मतदारसंघांच्या मतदारसंघातल्या निवडणुकीबद्दल प्रचंड उत्सुकता आहे, ते राज्यभर चर्चा आहे, असे मतदारसंघ आपण निवडून त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. यातला आजचा पहिला मतदारसंघ आहे माढा विधानसभा मतदारसंघ. सोलापूर जिल्ह्यातला जो माढा लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्या अंतर्गत हा माढा विधानसभा मतदारसंघ येतो. बबन शिंदे हे या मतदारसंघातनं तब्बल सहा वेळा आमदार आहेत. सलगपणे सहा वेळा निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केलाय आणि हाच मतदारसंघ यावेळच्या निवडणुकीमध्ये पुन्हा आता चर्चेचा केंद्रबिंदू आहे. चर्चेचा केंद्रबिंदू असण्याचं कारण असं आहे की शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडं किंवा शरद पवारांच्या एकूण करिश्म्यामुळं त्या मतदारसंघातलं चित्र असं आहे की शरद पवारांकडे इच्छुकांची संख्या अर्धा डझनपेक्षा जास्ती आहे आणि महायुतीकडं तुलनेनं तिथं उमेदवार जवळजवळ शोधावा लागेल अशी परिस्थिती आहे. या मतदारसंघातलं जे मोठं नाव आहे, मी आता सांगितलं बबनदादा शिंदे, तर बबनदादा शिंदे हे सहा टर्म आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. मात्र यावेळी त्यांची भूमिका थोडीशी बदलताना दिसते आहे. राष्ट्रवादी काँग्रेसल्या काँग्रेसमधल्या फुटीमध्ये ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि विधानसभेच्या निमित्तानं आता ते पुन्हा ज्याला आपण म्हणू की दोन्हीकडे ते अंदाज घेत आहेत. त्यांनी दोन वेळा शरद पवारांची भेट घेतली, त्यांना त्यांच्या मुलाला रणजित शिंदे यांना <clears throat> Rashtrawadi काँग्रेसकडनं, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवारी हवी आहे. ती जर मिळाली तर ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढ लढतील, अन्यथा ते महायुतीकडनं म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. बबनदादा शिंदे यांच्याशिवाय मी आता म्हटलं तसं अं, संजय कोकाटे म्हणजे यापूर्वी शिवसेनेकडनं ते लढलेले आहेत. अभिजीत पाटील जे ज्यांचं नाव लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात खूप चर्चेत आलं होतं, कारखान्याची गोदामं त्याला लावलेले टाळे त्या निमित्तानं ते या मतदारसंघातनं तीव्र इच्छुक आहेत. यांच्याशिवाय शिवतेजसिंह मोहिते-पाटील यांचंही नाव चर्चेत आहे आणि अलीकडच्या गेल्या दोन दिवसातल्या चर्चेनुसार अगदी रणजितसिंह मोहिते-पाटील जे भारतीय जनता पक्षाचे आता विधान परिषदेचे आमदार आहेत ते सुद्धा या मतदारसंघात लढू शकतात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, अशी चर्चा गेल्या दोन दिवसात पुन्हा मतदारसंघात सुरू झालेली आहे. याचा अर्थ असा आहे की या मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या तीही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढणाऱ्यांची संख्या खूप आहे. संजय पाटील घाटणेकर हे एक नाव राहिलं. संजय पाटील घाटणेकर हेही पूर्वी काही दिवसापूर्वी शरद पवारांना पुण्यात भेटून गेले, तेही इच्छुक आहेत. म्हणजे जवळपास सहा जण जे स्ट्रॉंग आहेत त्या मतदारसंघाच्या एकूण रचनेमध्ये, तर हे सहाही जण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं इच्छुक आहेत. महायुतीकडं तसा थेट आता ताकदवान उमेदवारच उरलेला नाही या मतदारसंघात. जर शरद पवारांनी बबनदादा शिंदेच्या चिरंजीवांना म्हणजे रणजित शिंदेना उमेदवारी दिली तर या उरलेल्या पाच पैकी कोणीतरी पवार महायुतीकडनं लढू शकतो अशी तिथं आत्ताची परिस्थिती आहे. या एकूण जी काही मी आता तुम्ही तुम्हाला जी नावं सांगितली, ज्या नावांबद्दल आपण बोललो, तर एकूण त्या मतदारसंघातली जी काय स्थिती आहे आजची ती आपण अविनाजींकडनं जाणून घेऊया. अविनाजी, मी आता जे बोललो त्याप्रमाणे खरोखरच काय वस्तुस्थिती काय तिथं?
लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवारांचा जो प्रभाव वाढला आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे पळापळ सुरू झाली आणि ही पळापळ माढा मतदारसंघात दिसते. बबनदादा शिंदे हे खूप धास्तावलेत, कारण बबनदादा शिंदे आणि सगळे एकत्र असताना लोकसभेत रणजितसिंह निंबाळकर बावन्न हजार मतांच्या पिछाडीत गेले होते. म्हणजे बबनदादा आणि ते सगळे त्यांचे जे माढा विधानसभा मतदारसंघातले आमदार आहेत तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना शब्द दिला होता की त्यांना उमेदवारी द्या, आम्ही त्यांना निवडून आणू, पण ते त्यांना शक्य झालं नाही. बावन्न हजार मतांच्या पिछाडी माढामध्ये गेली. तर त्याच्यामुळे बबनदादा शिंदे एका बाजूला ते राष्ट्रवादीची धास्ती आहे, शरद पवार काहीतरी इंगा दाखवतील आपल्याला असं त्यांना वाटतंय. दुसऱ्या बाजूला घरातल्या भाऊबंदकीने त्रस्त आहेत. त्यांचे बंधू रमेश शिंदे यांचे चिरंजीव धनराज शिंदे तर हे शरद पवारांना भेटून आले आणि त्यांना असं वाटतंय की जर शरद पवारांकडून धनराज शिंदे आले तर कदाचित आपल्या घरातच फूट पडेल आणि ती खूप मोठा तोटा आपल्याला सहन करावा लागेल. तर त्याच्यामुळे बबनदादा दोनदा आले. अगदी परवा दिवशी ते जेव्हा शरद पवारांना भेटायला आले तेव्हा अगदी असे लपत लपत गेले होते. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता ते खरोखर अजित पवारांना सोडणार का हा प्रश्न आहे, कारण गेल्या पंच्याण्णव सालापासून ते निवडून येत आहेत. सलग सहा वेळा त्यांनी आमदारकी जिंकलेली आहे आणि आता मात्र त्यांना असं वाटतंय की काहीतरी चुकतंय. दुसरी गोष्ट काय आहे की माढा लोक विधानसभा मतदारसंघ आहे ना, तर त्याच्यावर सध्या टोळधाड आल्यासारखं झाले. म्हणजे एका बाजूने पंढरपूरवरून अभिजित पाटील, उमेश परिचारक, इकडून माळशिरसमधून रणजितसिंह मोहिते पाटलांचं तुम्ही आता नाव घेतलं, शिवतेज मोहिते पाटील, परत म्हाडामध्ये आहेतच, म्हणजे जी सगळी नावं घेतली संजय कोकाटे किंवा सगळी नावं आहेत. आता नवीन आणखी धनराज साठे माजी आमदार, तर त्यांच्या सुनबाई आहेत मिनल साठे, तर त्याही आता इच्छुक आहेत. तर त्याच्यामुळे सगळ्या बाजूने बबन धनाजी साठे यांच्या सुनबाई, तर सगळ्या बाजूने ते बबन दादा आहे ना, इतकी वर्ष म्हणजे तीस वर्ष सत्ता असलेलं कारखाना, जिल्हा दूध संघ, सगळीकडे सत्ता असलेलं, आणि एका निवडणुकीने काय त्यांची हालत झाली हे आपल्याला दिसतं.
धनाजी धनाजी सर खरंय. आता मी जवळजवळ सहा नावं सांगितली, त्याच्यात दोन नावांचं ऍडिशन अविनाजींनी केले. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की या मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या किती आणि तीही पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की हा मूळ मतदारसंघ माढा मतदारसंघ.
माढा तालुक्यातली गावं, त्याच्याशिवाय माळशिरस तालुक्यातली चौदा गावं आणि पंढरपूर तालुक्यातली गावं असा मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे. प्रचंड बागायत क्षेत्र असलेला, ऊसाचं क्षेत्र असलेला, फळबाग असलेला, केळी असलेला असा सगळा हा संपूर्ण मतदारसंघाचा भाग आहे. सधनता शेत सधन शेतकरी आहे. सधनता हा या मतदारसंघाचा खरं तर मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे. पण मग मला प्रश्न अभिजितजींना असं विचारायचं आहे की अभिजित पाटील जे ज्यांचं नाव पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातही घेतलं जाते आणि त्यांचं नाव माढ्यातही घेतलं जात आहे, तर ते दोन्हीकडे प्रयत्न करतायत, तर त्यांना कुठे जास्त शक्यता, तुम्ही तुमचा जो काही अभ्यास आहे त्यानुसार कुठून जास्त संधी मिळू शकते, म्हणजे शक्यता आहे संधी मिळण्याची?
मला वाटतं त्यांना माढा विधानसभा मतदारसंघात जास्त संधी अशी वाटते, कारण एकतर इथलं लीड खूप मोठं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंढरपूर मतदारसंघात ती बेचाळीस गाव आहेत आणि त्या बेचाळीस गावांमध्ये साधारणतः एक लाख पाच हजार ते एक लाख दहा हजार मतदान आहे आणि हे मतदान आपल्याला पंढरपूरचा उमेदवार म्हणून मिळू शकतं असं त्यांना म्हाडात वाटतं. तुलनेने पंढरपूरमध्ये जर ते गेले तर पंढरपूरमध्ये खूप मोठं आव्हान आहे, तर त्याच्यामुळे म्हाडा ते जास्त पसंत करतील. आणि दुसरी गोष्ट आणखी काय आहे की हा जो सगळा भाग आहे म्हणजे सोलापूर जिल्ह्यात सगळा म्हटलं तरी चालेल, हा सगळा साखर कारखानदारांचा जिल्हा आहे. साखर कारखानदारीमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये खूप प्रश्न निर्माण झाले. म्हणजे इथले बहुतांश इथले एक महत्वाचं म्हणजे अभिजित पाटील लोकसभेला रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार करत होते, त्यांच्या कारखान्यावर जप्तीची नोटीस आली, त्यांची गोदामं सील केली, त्यांनी मग अगदी चार पाच दिवस राहिलेला असताना ते त्यांनी रणजितसिंह निंबाळकरांना पाठिंबा दिला आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा ते आलेत.
एका रात्री.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की साखर कारखानदारांना असं वाटतं की आता महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं आणि त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांचं म्हणजे मिनल साठे पण म्हणजे मिनल साठे जे धनराज साठे यांच्या सृष्टी आहेत तर साठे कुटुंबाने कारखाना अडचणी झाल्यामुळे भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता त्यांनी नुकतंच सांगलीमध्ये जाऊन जयंत पाटलांच्या बरोबर सोबत हे राष्ट्रवादीमध्ये गेले. म्हणजे सगळे लोक जे आहेत ते राष्ट्रवादीमध्ये येतात. पण आता माझा एक त्यातला महत्वाचा प्रश्न असा आहे की खरोखर आपल्याला असं दिसतंय की राष्ट्रवादी काँग्रेसकडे खूप इन्कमिंग वाढतंय, खूप इच्छुक आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसची पहिल्यापासूनचा एक आपल्याला अनुभव आहे, म्हणजे अगदी तो पुण्यापासून मुंबईपासून ते राज्यात सगळीकडेच आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड असते आणि हे सगळे इच्छुक जे असतात त्यातल्या एकाला उमेदवारी मिळाली की ते सगळे मिळून त्याला घेरतात. तर कदाचित असंही होऊ शकतं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ह्या इतक्या इच्छुकांची संख्या पाहता ते सगळे एकमेकांच्या विरोधात काम करतील आणि मग महायुतीचा एखादा जर यातल्याच कोणाला तरी उमेदवारी मिळेल, म्हणजे बबनदादा घेऊ शकतील, त्यांचा मुलगा घेऊ शकेल आणि मग ती महायुतीला ही जागा जास्त सोपी होऊ शकते.
अगदी खरं आहे. तुम्ही अभिजित पाटलांसंदर्भात सांगितलं, त्याच्यामध्ये त्यांचा जो सहकारी साखर कारखान्याचं त्याचं जे कार्यक्षेत्र आहे ते संपूर्ण या बेचाळीस गावांमध्ये येतं. त्या कारखान्याच्या आता जो गळीत हंगाम सुरू होणार आहे त्या गळीत हंगामामध्ये त्यांनी साडेतीन हजार रुपये उसाला दर जाहीर केला, त्याच्यातही त्यांनी खरं तर आघाडी घेतली आहे. आणि तुम्ही म्हटलं ते अगदी खरं की त्यानिमित्तानं तो सगळा ती जी गाव आहे त्या गावामध्येच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं संपूर्ण कार्यक्षेत्र आहे आणि त्यामुळे ते पंढरपूर मंगळवेढ्यापेक्षा सुद्धा माढ्यातनं जास्त प्रयत्न करीत असावे. मी आता सुरुवातीला जे पण इंटरव्ह्यूची सुरुवात करताना मी जी काही भूमिका मांडली त्याच्यामध्ये मी रणजितसिंह मोहिते पाटील हे सुद्धा माढ्यातनं मोहिते पाटलांच्या म्हणजे मोहिते पाटलांच्या वतीनं, मोहिते पाटलांच्या एकूण राजकीय घराणं म्हणून ते शरद पवारांच्या काँग्रेसकडनं, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढू शकतात अशी चर्चा मतदारसंघात सुरू झाली. परवा जो सुशीलकुमार शिंदेच्या सत्काराचा कार्यक्रम अकलूजला झाला त्या कार्यक्रमात ज्या पद्धतीनं सगळं झालं त्याच्यावरून हे अंदाज बांधण्यात येतोय की रणजितसिंह मोहिते पाटील माढ्यातनं लढू शकतात. म्हणजे त्यांना जर संधी मिळाली तर ते, म्हणजे पवारांनी जर संधी दिली तर रणजितसिंह मोहिते पाटील हे सुद्धा उमेदवार होऊ शकतात अशी अशी ती खरं तर चर्चा आहे. पण मोहिते पाटलांची, रणजितसिंह मोहिते पाटलांची एकूण विधान परिषदेच्या आमदारकीची मला वाटतं दोन वर्षाची टर्म राहिली असावी आणि देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्याशी एकूणच त्यांचे जे काही चांगले संबंध आहेत, चांगला संपर्क आहे, गेल्या पाच सात वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या कारखान्याला, सदाशिवनगरच्या कारखान्याला अगदी मोठी मदत झालेली आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती खरंच ते पवारांकडे जातील का?
मला वाटतं मोहिते पाटील पवारांकडे गेलेच आहेत. फक्त आता राहिला रणजितसिंह मोहिते पाटील माढ्यातून उभे राहणार का? तर मोहिते पाटील घराण्याला आता कुठं बरे दिवस आलेत, म्हणजे त्यांची तो जो एक सुवर्णकाळ होता तो पुन्हा येण्याची त्यांना असं शक्यता वाटते. आणि रणजितसिंह मोहिते पाटील जर माढामधून उभे राहिले तर मात्र थोडासा धोका होऊ शकतो. कारण आपल्याला आठवत असेल की विजयदादा म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे पंढरपूरला गेले, पंढरपूरमध्ये त्यांचा भारत भालकेंनी पराभव केला आणि तिथून मोहिते पाटील घराण्याचा म्हणजे त्यांच्याकडे प्रॉब्लेम सुरू झाले. तर त्याच्यामुळे आता इथे सोलापूर जिल्ह्यात त्यांना चांगलं आता बस्तान बसलेलं आहे, सोलापूर जिल्ह्यातील लोक मानायला लागलेत. परंतु मोहिते पाटलांचं एक पूर्वीपासूनचं राजकारण काय राहिलंय की त्यांचा स्वतःचा माळशिरस मतदारसंघ हा राखीव आहे, तर त्याच्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करायचा, जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये राजकारण करायचं. आणि आता तर जर समजा रणजित मोहिते पाटीलच माढ्यात गेले तर याचा अर्थ जिल्ह्यामध्ये संदेश असा जाईल की अरे मोहिते पाटील आता आपल्या प्रत्येकाकडे येतील. मग त्यामुळे मला वाटतं की मोहिते पाटील म्हणजे रणजित मोहिते पाटील सुद्धा हा विचार करतील किंवा शरद पवार हा विचार करतील, शरद पवार हा विचार करतील.
त्यांना हा त्यांना उमेदवारी देताना शरद पवार सुद्धा विचार करतात.
कारण शरद पवारांना म्हणजे आता जरी आपण पाहिलं असेल तर शरद पवारांनी मोहिते पाटलांच्या घरी भेट दिली, सुशील कुमार शिंदे, शरद पवार यांनी सगळे ती जी त्यांची जुनी जी सगळी फळी आहे ती एकत्र आणली. परंतु तरी शरद पवारांना मोहिते पाटलांवर तितका भरोसा आहे का? म्हणजे मोहिते पाटलांच्या ताब्यात संपूर्ण सोलापूर जिल्हा द्यायचा अशी शरद पवार करतील का? कारण त्यांचा आज आत्ताचा म्हणजे नुकताच झालेला अनुभव त्यांचा चांगला नाही. धैर्यशील मोहिते पाटील जिंकले कारण त्यावेळेस शरद पवारांना प्रत्येक जागा महत्वाची होती, पण संपूर्ण जिल्हा मोहिते पाटलांकडे देण्याचं त्यांचं मला वाटतं धोरण असणार नाही.
मगाशी तुम्ही म्हटलं तसं की सगळे मोहिते पाटील ऑलरेडी गेलेलेच आहेत पवारांकडे. माझा मुद्दा इतकाच होता की सगळे पवार सगळे मोहिते पाटील जरी पवारांकडे गेले असले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले असले तरी रणजितसिंह मोहिते पाटील हे स्वतः अजूनही आमदारकी भारतीय जनता पक्षाचे आहे. आणि मी जसं म्हटलं तसं की गेल्या सात आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीची मदत फडणवीस असतील किंवा अमित शहा असतील यांच्याकडनं झाली आहे. तर त्यामुळे त्याचा विचार हो ते करतील का की राजकीय प्रवाह आता जो काही प्रवाह आहे त्या प्रवाहावर तेही जातील, असा माझा खरं तर प्रश्न होता. दुसरं असं की अविनाशजी तुम्ही म्हटलं तसं की दोन हजार नऊ ला भारत भालकेंनी त्यांचा पराभव केला, तर खरं तर डिलिमिटेशन झालं दोन हजार नऊ ला. या मतदारसंघ पुनर्रचनेच्या मुळे अनेक राजकीय पक्षांना, राजकीय घराण्यांना खूप फायदा झाला, मात्र ज्यांना तोटा झाला अशी घराणी खूप कमी, त्याच्यामध्ये मोहिते-पाटील आहेत. दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन मध्ये माळशिरस मतदारसंघ हा एस सी साठी राखीव झाला आणि त्यांना मग मंगळवेढ्यात जावं लागलं, तिथं पराभूत झाले आणि तिथूनच थोडासा तो काय सेटबॅक झाला म्हणून असा तो मोहिते-पाटील घराण्याला बसला आणि आता पुन्हा कुठं कुठंतरी ते आता पुन्हा सत्तेच्या दिशेनं, सुवर्णकाळाच्या दिशेनं तुम्ही म्हटलं तसं निघालेले आहेत. मुख्यतः आपण माढा मतदारसंघा संदर्भात बोलतोय. बबनदादा शिंदेवरती अशा पद्धतीची वेळ का आली मुळात?
बबनदादा मुळात काय झालं की अजित पवारांचं जे राजकारण आहे, तर मला असं वाटतं की आत्ताची परिस्थिती पाहून, म्हणजे निवडणुकीचे निकाल काय लागतील हे आपल्याला आत्ता माहित नाही, परंतु आत्ताची परिस्थिती पाहून अजित पवारांचं राजकारण कुठेतरी फसलंय असं त्यांच्या समर्थकांमध्ये एक प्रकारची चर्चा सुरू झाली. अजितदादांना फारसा रिस्पॉन्स मिळत नाहीये, त्यांनी ती
आणि लोकसभेच्या निकालानंतर सगळे धास्तावलेतच एका अर्थानं
प्रचंड धास्तावलीत. म्हणजे काय की अगदी म्हणजे आता प्रत्येक सभेत, म्हणजे मी आता महाविकास आघाडीच्या सगळ्या सभा ऐकतोय ना, तर प्रत्येक सभेत एकच वाक्य कुणीतरी एखादा बोलतो, म्हणजे तो मोठा नेता बोलत नाही, दादाला त्यांच्या बायकोला निवडून आणता आलं नाही. तर हा जो आहे ना, हा जो नॅरेटिव्ह आहे ना, हा अजितदादांच्या इतका हे गेलाय. म्हणजे खरोखर अजितदादांनी त्यांच्या आयुष्यात ती सगळ्यात मोठी घोडचूक सुनेत्रा पवारांना बारामतीत उभं करून केली.
उभं करून केली.
तर ती काय झाली की झाकली मूठ सव्वा लाखाची कधीही चांगली असते ना, तर ती त्यांनी ती उघडली. तर त्याच्यामुळे त्यांचे समर्थक म्हणजे अगदी कट्टर समर्थक, तर त्यांना असं वाटतं की ह्यांच्याबरोबर राहण्यात काय आता अर्थ नाही, आणि त्याच्यामुळे ते आता सगळी पळापळ सुरू झाली. आता दुसरी गोष्ट काय की आता खरोखर याच्यामध्ये एक होऊ शकतं की भारतीय जनता पक्षाने ह्या सगळ्या लोकांना, म्हणजे अगदी बबनदादा असो, अभिजित पाटील असो, स्वतः मोहिते-पाटील असो, म्हणजे मोहिते पाटलांचं तर एक वेळ अशी आली होती की त्यांचं सगळं साम्राज्य अडचणीत आलं होतं. त्यांच्या बँका असतील, पतसंस्था असतील, कारखाने असतील, सगळं अडचणीत आलं होतं. त्यांना सगळ्यांना मदत केली देवेंद्र फडणवीसांनी, अभिजित पाटलांना मदत केली देवेंद्र फडणवीसांनी, अगदी उमेश परिचारक असू देत, बबनदादा असू देत, सगळ्यांना मदत केली. आणि हे सगळ्यांनी आता काय झालं की ते पाठ फिरवल्यासारखं झाले. तर त्याच्यामुळे कदाचित मतदार तेही लक्षात ठेवू शकतो ना.
मगाशी माझा मुद्दा अगदी तोच होता, तुम्ही एक्झॅक्ट शब्द वापरला म्हणून मी पुन्हा ती आठवण करून देतो. म्हणूनच रणजितसिंह मोहिते-पाटील खरंच पाठ फिरवतील का या सगळ्या मदत जी काय तुम्ही आता उल्लेख केला, खरोखरच पाठ फिरवतील असा खरं माझा तो प्रश्न होता.
आता खरं सांगायचं तर वडील राष्ट्रवादी सोबत आहेत, भाऊ राष्ट्रवादी सोबत आहेत, संपूर्ण कुटुंब राष्ट्रवादी सोबत आहेत, राष्ट्रवादीचे कार्यक्रम अगदी घरातच होतात.
म्हणजे तांत्रिक दृष्ट्या ते फक्त आता भाजपमध्ये आहेत.
घरातच होतात. म्हणजे आता मध्ये सुशीलकुमार शिंदे त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे ते सगळे ते त्यांच्या घरी आले होते. तो मोठा त्यांचा एक कार्यक्रम झाला होता, तो घरातल्या सगळ्या त्यांच्या म्हणजे अगदी महिलाही त्या कार्यक्रमात होत्या. तर त्याच्यामुळे आता ते नाहीत असं कसं म्हणायचं राष्ट्रवादीत, ते आहेतच राष्ट्रवादीत.
ओके, तांत्रिक.
फक्त काय आहे की आमदारकी टिकवायची आणि जोपर्यंत व्हीप येत नाही काहीतरी आणि तो व्हीप ते मोडत नाही तोपर्यंत आमदारकी जाणार नाहीये, तोपर्यंत आमदारकीला. आणि तसं काही आजकालच्या राजकारणात इतकी नैतिकता कोणी पाळत नाही की मी आता राष्ट्रवादी सोबत आहे त्याच्यामुळे मी आमदारकीचा राजीनामा देईन, हे आपण पाहिलेलंच आहे ना. त्याच्यामुळे काही आमदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा यांच्याकडे जातील असं मला वाटत नाही.
मला पुन्हा प्रश्न बबनदादांच्या संदर्भातच विचारायचा आहे. बबनदादा शिंदे हे त्या मतदारसंघातले जवळजवळ पस्तीस वर्ष ते आमदार आहेत. असं असताना सुद्धा म्हणजे प्रत्येक वेळची त्यांची जर तुम्ही निवडणूक बघितली तर ते सत्ताधाऱ्याच्या सोबत पण असतात आणि विरोधक ज्यांच्याकडनं पुन्हा उमेदवारी मिळू शकते. म्हणजे आताच आपण उदाहरण जसं आता ते अजित पवारांसोबत आहेत आणि मग शरद पवारांच्याकडे येऊ शकतात, अशी एकाच वेळी सत्ताधारी त्याच वेळी पुन्हा विरोधी पक्ष, अशा दोघांना सुद्धा ते ज्याला आपण
खेळवत ठेवतात.
खेळवत ठेवतात. तर ही त्यांची जी भूमिका आहे ती यापूर्वी सुद्धा अनेक निवडणुकांमध्ये ते आता ती पुन्हा रिपीट आहे.
हो हो
तर एकूण त्यांचं काय म्हणजे तुम्हाला या सगळ्याकडे त्यांचे एकूण जे काय राजकारण आता आपण बोलतो त्याच्यावर कसं बघता तुम्ही?
मला असं वाटतं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुत्रमोह म्हणजे आपण अगदी महाभारत काळापासून पाहिलं तर पुत्रमोह माणसाला कसा नडतो. बबन दादांचा आता वय झाले तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण आता लढायला नको, परंतु आपल्याकडे आता खरोखर तिथे होतच नाही की त्यांनी खरोखर कार्यकर्ता तयार करायला होता. म्हणजे अगदी त्यांचा समजा बंधू आहेत, पुतणे आहे, परंतु त्यांना त्यांचा मुलगा रणजित शिंदे यांनाच आमदार करायचे आणि ते आमदार करण्यासाठी ते इतके डेस्परेट झालेत की त्याच्यामुळे ते काही करायला तयार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे की बबनदादांचं राजकारण, तर बबनदादांचं राजकारण हे पूर्णपणे आतापर्यंत म्हणजे सहकार, त्या माध्यमातून सगळ्या संस्था ह्याच्यावरच अवलंबून राहिलेले. आता काय की हे जर सहकार चालवायचा असेल तर तो राज्यातलं जे सत्ताधारी सरकार असतं तर त्यांच्या सोबत असणं फार गरजेचं असतं. याची कल्पना बबनदादांसारख्या धुरंधर नेत्याला असणारच. तर त्याच्यामुळे त्यांनी आता हे वारं फिरले असं ओळखलं असेल की बाबा काहीतरी वारं फिरलंय आणि आपल्या या सगळ्या संस्था चालवायच्या असतील, सगळ्या संस्था टिकवायच्या असतील तर आपल्याला काहीतरी करावं लागेल.
अच्छा
आणि त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्यावर आज ही वेळ आहे.
अच्छा, म्हणजे तुमचे एकूण सांगण्याचा अर्थ असा आहे की बबनदादांचं करिअर बऱ्यापैकी झालेलं आहे आणि आता मुलाला राजकारणात स्थिर करायचं आहे, त्याच्यासाठी त्यांचे हे प्रयत्न असतील, प्रयत्न असावेत, म्हणजे महायुती असेल किंवा शरद पवारांना वारंवार भेटणं असेल. मला असं वाटतं की त्यांचं जवळजवळ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणं, ज्या अर्थी ते दोन एक दोन वेळा भेटले त्या अर्थी ते जवळजवळ निश्चित झालेलं असावं आणि त्यांचा कधी प्रवेश नजीकच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला तर त्याच्यात आपल्याला काय फारसं विशेष वाटणार नाही अशी परिस्थिती आहे. अविनाशजी खूप धन्यवाद, खूप चांगल्या पद्धतीने हा मतदारसंघ आम्हाला समजावून सांगितला, आपले मनापासून धन्यवाद. मतदारसंघाच्या आढाव्यामध्ये आपण पुढच्या मतदारसंघात पुन्हा उद्या भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.